Chala Marathi shikuya या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मराठी सुलभ भारती इयत्ता पाचवी, पाठ क्रमांक 19, अनुभव 2 या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब अवश्य करा. तर आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे पाठामध्येच टिक करून घेणार आहोत. पाहूया पहिला प्रश्न, आईला पाहताच मुलगा धावत का गेला? पहा, इथे उत्तर आहे, कारण आईच्या हातामध्ये दोन जड मोठ्या पिशव्या होत्या आणि त्या पिशव्या घेण्यासाठी तो आईकडे धावत धावत गेला. हे तुम्ही आपल्या भाषेत उत्तर लिहायचं आहे. इथे सविस्तर दिलेलं आहे, तुम्ही तुमच्या भाषेत सोप्या पद्धतीने उत्तर लिहू शकता. पुढील प्रश्न, आईचे हात कशामुळे लालेलाल झाले होते? पहा, इथे उत्तर आहे, आईचे हात ओझ्यामुळे लालेलाल झाले होते. इथे तुम्हाला उत्तर दिसेल. इथे आपण प्रश्नाचा नंबर टाकून ठेवणार आहोत. पुढील प्रश्न, आईला बरे का वाटले? पहा, कारण आईच्या हातातील मुलाने पिशवी एक घेतली होती, त्यामुळे आईचं काम हलकं झालं होतं आणि त्यामुळे आईला बरे वाटले. पहा, तुम्ही तुमच्या भाषेत उत्तर लिहू शकता. इथे आपण प्रश्नाचा नंबर टाकणार आहोत ई. पाहूया पुढील प्रश्न, मुलाने किराणा सामान केव्हा आणायचे ठरवले? मुलाच्या शाळेला सुट्टी असते त्या दिवशी किराणा सामान आणायचे ठरवले, म्हणजे सुट्टीच्या दिवशी किराणा सामान आणायचे त्यांनी ठरवले आहे. तर इथे आपण प्रश्न क्रमांक टाकून ठेवूया. दुसरा प्रश्न पाहत आहोत, खालील शब्दात शरीराचे कोणते भाग आहेत ते शोधा व लिहा. जसं सामान यामध्ये मान, पोपट यामध्ये पोट हे शब्द आहेत. त्याचप्रमाणे पाठवणी मी इथे अंडरलाईन करणार आहे, तुम्ही समजून घेणं आवश्यक आहे. पाठवणी यामध्ये पाठ हा अवयव आहे. यजमान मान, आगबोट बोट, तोंडपाठ इथे बघा दोन्ही अवयव आलेले आहेत, तोंड आणि पाठ. पोटपूजा इथे पोट आलेलं आहे. पायपुसणी पाय, गालबोट इथे सुद्धा दोन आलेले आहेत, गाल आणि बोट.
नाक तोडा, नाक. तर अशा पद्धतीने हे शरीराचे भाग तुम्हाला बाजूला लिहायचे आहेत. त्या पद्धतीने पुढील प्रश्न तिसरा आहे, खालील शब्द वाचा व तसेच लिहा. पहा, ही जोडाक्षरयुक्त शब्द आहेत तर ती तुम्ही वाचायची आहेत आणि आहेत तशीच कॉपीराईट करायची आहेत. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन, विरुद्ध अर्थाचे शब्द लिहा. मोठे, छोटे किंवा लहान. तर मी इथे तुम्हाला लिहून दाखवणार आहे शब्द. छोटे, जड, हलका, जड, हलका, जाणे, येणे, हसणे, रडणे, खाली, वर, सांडणे, भरणे. पहा, मी माझ्या स्वच्छ आणि सुंदर लिखाणासाठी ऑक्टेन पेन वापरते. तुम्ही कोणता पेन वापरता कमेंटद्वारे जरूर कळवा. पाहूया पुढील पाचवा प्रश्न, खालील शब्दात लपलेले शब्द शोधा. आता इथे सुद्धा मी अंडरलाईन करणार आहे. पाहूया, सामानाला, बघा इथं सामान, सामान एक शब्द होईल, नाला, मान. पहा भरपूर तीन शब्द होतात, अजून तुम्ही करू शकताय. बाजारात, बाजार, रात, बारा, हे बघा बारा, हा आणि हा शब्द बारा. चाललीस यामध्ये चाल, लस, इथून आपण उलटा शब्द घेणार आहोत लस. मनापासून मन, पासून सून. तर अशी शब्द तुम्ही तयार करू शकता. याला लपलेले किंवा छोटे शब्द असे म्हणतात. पाहूया पुढील प्रश्न, तुम्ही आईला कोणकोणत्या कामात मदत करता? तर या विषयावर तुम्हाला वर्गामध्ये चर्चा करायला सांगितलेली आहे आपल्या मित्रांसोबत. तर कोणकोणत्या कामात मदत करता यावर नक्की चर्चा तुम्ही करू शकता. पुढील प्रश्न, तुमच्या घराजवळील किराणा मालाच्या दुकानात जा आणि तेथील किराणाची यादी करा. म्हणजेच काय होईल, तुमचे व्यवहार ज्ञान नक्की वाढेल. पहा, किराणा मालाच्या दुकानात जायचं आणि कोणकोणते धान्य आहेत तिथे, तर तुम्ही त्याची यादी करायची आहे किंवा त्याच्या किमती जाणून घ्यायच्या आहेत. आठवा प्रश्न पाहूया, खालील शब्द वाचा आणि त्याच्या रंगछटा समजून घ्या. पहा, आपले रंग तुम्हाला माहितीच आहेत, तर यामध्ये या रंगछटा आहेत. उदाहरणार्थ लाले लाल, काळे कुठ्ठ, पांढरे शुभ्र, पिवळे धमक, अशा पद्धतीने ह्या रंगछटा आहेत. आणि लास्टचा प्रश्न पाहत आहोत आपण, नववा प्रश्न, कंसातील योग्य शब्द निवडून वाक्ये पूर्ण करा. आता इथे या 1 2 3 4 5 असे मी क्रमांक इथे उत्तराला देणार आहे. पहा, संजू डॅश डॅश उठतो, तर इथे पर्याय आहे तर संजू लवकर उठतो, मी इथे 1 नंबर देते. पहा, गोगलगाय डॅश डॅश चालते. आता तुम्हाला माहितीच आहे, गोगलगाय ही नेहमी हळूहळू चालते. हां, इथे 2 नंबर आपण लिहू शकतो. हा बंगला नेहमी बंद असतो. पहा, इथे क्रियापद भरायचं आहे आणि इथे असतो. हा बंगला नेहमी बंद असतो. 3 नंबर इथे उत्तराचं लिहिणार आहोत आपण. डॅश डॅश वेळेवर भरते. बघा, आपल्याला नाऊन भरायचं आहे इथे. शाळा वेळेवर भरते, 4 नंबरचं उत्तर आहे. यावर्षी खूप थंडी पडली. पहा, पुन्हा एकदा इथे आपण क्रियापद भरणार आहोत. थंडी पडली, इथे 5 नंबरचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. अशा प्रकारच्या हे ग्रामरचा प्रश्न आपल्याला सोडवून इथे दिलेले आहेत. मी काळजीपूर्वक वाचा आणि आपल्या नोटबुकमध्ये हा संपूर्ण स्वाध्याय सोडवायचा आहे. तर उपक्रम काय दिलाय पाहूया आणि हाच तुम्हाला होमवर्क घेऊ शकताय. आईविषयी एखादी कविता मिळवा, पाठ करा व वर्गात म्हणून दाखवा. तर आईविषयी भरपूर कविता आहेत. तुम्ही तुमच्या आईविषयी तुम्हाला काय वाटतं ती माहिती न लिहिण्यापेक्षा एखादी छोटीशी 4 ओळीची का असेना कविता बनवा आणि नक्की वर्गात आपल्या बोलून दाखवा. तर तुम्हाला हा स्वाध्याय नक्की आवडला असेल, आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि माझा व्हिडिओ कोणत्या गावातून तुम्ही पाहत आहात हे कमेंटद्वारे जरूर कळवा, म्हणजे मला समजेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या ठिकाणी जात आहेत. ओके, धन्यवाद. पुन्हा भेटूया. बाय.